नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सूर्य जेव्हा राशी भ्रमण करत करत मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. त्यामुळे सूर्याची पूजा सुद्धा तुम्हाला या मकर संक्रांतीला कर करायची आहे. तर सूर्याची पूजा म्हणजे सूर्याला अर्घ्य देणे. तर या दिवशी सकाळी लवकर स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. एका तांब्याच्या भांड्यात पाणी, त्यामध्ये तीळ टाकून लाल फूल टाकावे आणि सकाळी नऊ वाजण्याच्या अगोदर पूर्वेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यावे. शास्त्रानुसार सूर्याच्या या मकर संक्रमणाचे संक्रांतीच्या स्वरूपात देवताकरण करण्यात आले आहे. म्हणजे संक्रांतीला देवी स्वरूप मानण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ बाहू म्हणजे नऊ हात असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी शंकरासुराची हत्या केली होती. तसेच किंक्रांतीच्या दिवशी किंकरासुराची हत्या केली होती अशी मान्यता आहे. दरवर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण या गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि त्या भावी घटनांच्या सूचक मानल्या जातात. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जाते व त्यावेळी तिसऱ्या दिशेकडे पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला खूप समृद्धी मिळते, पण ती जिकडे जाते व पाहते तिकडे संकट कोसळते असेही मानले जाते. तर यावर्षी संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने खरमास समाप्त होतो आणि शुभ व मांगलिक कार्याची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणाची देखील सुरुवात आहे. तर यंदा चौदा जानेवारी रोजी सूर्य सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. तर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. तर यावर्षी संक्रांतीचे संक्रमण हे बालवकरणावर होत आहे आणि देवीचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र तिने परिधान केलेले आहे. हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणाव व नक्षत्रनाव महोदरी असून पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषय सेवन करणे ही कामे करू नयेत. आणि संक्रांतीच्या दिवशी सहा प्रकारे तिळाचे दान केले असता सर्व पापांचा नाश होतो.
ते अशा प्रकारे: तीळ मिश्रित उदकाने स्नान करणे म्हणजे तीळ टाकून पाण्याने स्नान करणे, तिळाचे उटणे अंगाला लावणे, तिळाचा होम करणे, तिलतर्पण करणे म्हणजे दक्षिण दिशेला तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात तीळ टाकावे, शक्य असल्यास काळे तीळ टाकावे आणि अर्घ्य द्यावे. तिळभक्षण करणे आणि तिलदान करणे म्हणजे तीळ टाकून भांडे दान करणे. तर अशा प्रकारे तिळाचे सहा दान केल्यास सर्व पापांचा नाश होतो. तर संक्रांती पर्व काळात स्त्रियांनी अवश्य दान करावं. तुम्हाला जे शक्य असेल ते दान करणे खूप शुभ असते. या काळात गाईला घास खाऊ घालावा, तसेच नवे भांडे द्यावे, तीळ घालून नवे भांडे द्यावे. त्याचप्रमाणे नवीन वस्त्र तुम्ही दान करू शकता, तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तर संक्रांतीला स्त्रिया सुगडांची पूजा करतात. तर काळ्या किंवा तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा देखील या दिवशी केली जाते. पण यांना आपण सुगड का म्हणतो? सुगड हा शब्द खरं तर सुघट या शब्दाचा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घट. या घटात शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुघट एका पाटावर मांडून त्याची पूजा केली जाते. तर पूजा कशी करायची ते आपण जाणून घेऊया. सुगड पूजनासाठी पाट किंवा चौरंग घ्या, त्यावर ला लाल रंगाचे वस्त्र टाका आणि पाटाभोवती छान रांगोळी काढा. त्यानंतर घरात जितक्या सवाष्ण स्त्रिया असतील तितके सुगड मांडावे. तर प्रत्येकीचे पाच सुगड याप्रमाणे मांडावे. जर एक सवाष्ण स्त्री असेल तर पाच सुगड मांडावे, दोन सवाष्ण स्त्रिया असतील तर दहा सुगड मांडावे. तर सुगडांच्या खाली आधी तांदूळ किंवा गहू गोलाकार करून ठेवावे. अशी छोटीशी रास घालावी आणि त्याला गोल करावे, कारण त्यावर आपल्याला सुगड मांडायचं आहे. आणि मग ते गोल करून त्यावर सुगड मांडावे. सुगड मांडण्यासाठी त्याला सुतवून घ्यावे. सर्वप्रथम त्या सुगडाला सुतवून घ्यावे, म्हणजे पांढरा जो दोरा असतो त्यांनी पाच वेळेस हा दोरा गुंडाळावा आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकाचे पाच बोटं लावावी. त्यानंतर हे सुगड त्या धान्यावर ठेवावं. त्यानंतर त्या सुगडांमध्ये वाण घालावं, म्हणजेच हरभरा, गाजर, ऊस, तीळ, तिळगुळाचं मिश्रण, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या आणि तुमच्याकडे ज्या काही पद्धती असतील त्यानुसार हे सर्व साहित्य त्या सुगडात घालावे. त्यानंतर सुगडावर हळद कुंकू, अक्षदा, फुलं वाहून मनोभावे नमस्कार करावा. त्याचप्रमाणे तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच स्वयंपाक झाल्यानंतर पुरणपोळीचा किंवा तिळगुळाच्या पोळीचा, तुमच्याकडे जी पद्धत असेल, संक्रांतीला जो स्वयंपाक नैवेद्याचा स्वयंपाक तुमच्याकडे जी पद्धत असेल तिचा तो नैवेद्य दाखवावा. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिल होम करावा.
या दिवशी तिलहोम करण्याला खूप महत्त्व आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ते सांगणार आहे. आपल्याकडे दिवाळीला पंती असते, ती पंती घ्या, त्यामध्ये काय करा, दोन तीन कापराच्या वड्या टाका आणि त्या पेटवा. त्या पेटल्यानंतर त्यामध्ये तिळाचे काही दाणे टाका. हा झाला आपला तिलहोम. अशा असा तिलहोम घरी अवश्य करा. काही ठिकाणी सुगड दान करण्याची ही पद्धत असते. तर सर्वप्रथम एक सुगड घरातल्या देवासमोर ठेवा, त्यानंतर दु-, दुसरे तुळशीजवळ ठेवा. तर हे सुगड दान करण्याची एक पद्धत आहे, ती आपण जाणून घेऊ. तर सुगड दान करणे यालाच आपण वाण देणे असे म्हणतो. तर वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. तर असे का करतात? पदराचे टोक वाणाला लावून मग देवाला, तुळशीला तसेच दुसऱ्या स्त्रीला वाण द्यावे. तर वाण देण्याचा अर्थ दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन त्यांच्या त्यागातून शरण येणे होय. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यात शिकणे होय. तर अशा पद्धतीने हा मकर संक्रांतीचा सण आपल्याला आपापसातील भांडण, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळ तिळगुळाच्या गुढीने नाहीशी करण्याची संधी हा सण आपल्याला देतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.